नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जळगाव जामोद प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. आज दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी जळगाव जामोद येथे राष्ट्रवादीकडून चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी आंदोलन. जळगाव जामोद येथे शासनाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचा संतप्त घोष. शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदत आणि सातबारा कोरा करण्याचे आश्वासन शासनाने अद्याप पाळले नसल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटच्या वतीने आज दिवाळीच्या दिवशी चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी आंदोलन करण्यात आले. जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन छत्रपती संभाजी महाराज चौक, तहसील कार्यालयासमोर पार पडले. कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवत चटणी भाकर खाऊन शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. या आंदोलनात शेकडो शेतकरी व कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. शासनाने शेतकऱ्यांशी केले वचनभंग, पाटील. यावेळी बोलताना जिल्हा कार्याध्यक्ष प्रसंजित पाटील म्हणाले की, कधी नव्हे तो मुसळधार पाऊस झाल्याने महाराष्ट्रातील शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. शेतीतील उभं पीक वाहून गेलं, गुरेढोरे, शेती साहित्य, विहिरी आणि सुपीक माती सर्व काही पुरात नष्ट झालं. या संकटातून बळीराजाला उभारी देण्याऐवजी शासनाने ओला दुष्काळच्या नावाखाली थातुरमातुर पॅकेज जाहीर करून शेतकऱ्याची थट्टा केली आहे. त्यांनी पुढे सांगितले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेत येताना शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं जाहीर केलं होतं, परंतु आजही शेतकरी कर्जाच्या विळख्यात आहे. हेक्टरी 18,500 रुपये अनुदान जाहीर करूनही प्रत्यक्षात फक्त 2000 रुपये दिले जात आहेत. हे अन्यायकारक असून त्वरित सरसकट 50,000 रुपये मदत शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावी. महायुतीने केली आशा अपेक्षांची होळी. राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या वक्तव्यात म्हटले आहे की, महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या आशा अपेक्षांची होळी केली आहे. बळीराजाच्या वाट्याला काळी दिवाळी आणली आहे. राज्यात दररोज 8 शेतकरी आत्महत्या करीत असताना सरकार मात्र तिजोरी उधळत आहे. शक्ती महामार्गासारख्या प्रकल्पांतून राजकीय मलिदा लाटण्याचे काम सुरू आहे. हे सरकार तुपाशी, जनता उपाशी. शासनाने मागण्या तात्काळ मंजूर कराव्यात. राष्ट्रवादी काँग्रेसने शासनाला इशारा दिला आहे की, जर शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये मदत, सातबारा कोरा आणि 2024चा खरीप पीक विमा तात्काळ खात्यात जमा करण्यात आला नाही, तर तीव्र आंदोलन उभारले जाईल आणि याची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील.
मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती. या आंदोलनात जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील, विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव, तालुकाध्यक्ष प्रमोद सपकाळ, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष MD Sabir, शहराध्यक्ष इरफान खान, महादेव भालतडक, सिद्धार्थ हेलोडे, विठ्ठल वाघ, शेख जावेद, ॲड. करीम खान, ॲड. मोहसिन खान, संजय ढगे, संतोष जवरे, एजाज देशमुख, आशिष वायझोडे, दत्ता डिवरे, एकनाथ ताठे, कैलास मानकर, ओम देशमुख, शकील पिंजारी आदींसह असंख्य कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते.
या वेळेला राज्यामध्ये जे संकट आलेलं आहे शेतकऱ्यांवर, शेतमजुरावर, ते प्रचंड मोठं आहे. कधी भरून न येणारं नुकसान लोकांचं झालेलं आहे, शेतकऱ्याचं झालेलं आहे. आणि कल्याणकारी राज्य म्हणून फडणवीस साहेबांनी जेव्हा मदत जाहीर केली, तेव्हा जाहीर केली त्यांनी 18,000 रुपये हेक्टरी आणि 8,000 रुपये प्रति एकरी आम्ही मदत देऊ असं त्यांनी जाहीर केलं होतं. म्हणजे त्यावेळेला जी मदत जाहीर केली, आज जे खात्यात जमा झालेले पैसे आहेत ते फक्त 2,000 रुपये एकरी जमा झालेले आहेत. म्हणजे एका गुंठ्याला 50 रुपये, एकरी 20,000 रुपये हा किमान लागवडीचा खर्च असताना 500 रुपये गुंठा हा लागवडीचा खर्च येतो आणि 50 रुपये गुंठ्यानं आम्हाला मदत देऊन राहिलेले आहेत. या सरकारचा करावा तेवढा निषेध कमी होणार आहे. हे अतिशय अंबानी आणि अडाणीला, व्यापाऱ्यांना, मोठ्या उद्योगपतींना त्यांना पोचणारं सरकार आहे. त्यांना 1 रुपये मध्ये एकरामध्ये जमीन देणारं सरकार, शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारं सरकार, याचा निषेध करण्यासाठी आज आमचे बांधव त्या ठिकाणी दिवाळी साजरी करू शकत नाही आहेत. तर आम्ही देखील आमच्या पण तोंडात कोरडा गोड घास जाणार नाही. पण आज जळगाव जामोद तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जे आंदोलन आयोजित केलेलं आहे त्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी आम्ही देखील गोडधोड न खाता या ठिकाणी ठेचा भाकरचं आंदोलन या ठिकाणी करतोय. आणि हे करून या सरकारला आम्ही सांगू इच्छितो, तुम्ही शेतकऱ्याच्या जास्त अंत पाहू नका. हा तरुण शेतकरी भविष्यात जर उद्रेकाला बाहेर आला, रस्त्यावर आला, तुम्हाला पडता भुई थोडी राहणार आहे. जे नेपाळमध्ये घडलं, इतर देशामध्ये घडलं, हे भारतात घडलं नाही पाहिजे याची खबरदारी घ्या. अन्यथा तुमच्यामुळे इतक्या वर्षाची जी या देशाची जी घडी तयार झालेली आहे ती विस्कटायला वेळ लागणार नाही. म्हणून तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो, बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे जर तुम्ही असाल, या ठिकाणी कल्याणकारी राज्य म्हणून तुम्ही शेतकऱ्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. खोट्या गोष्टी करू नका, केल्यास याचा परिणाम तुम्हाला भोगून दिल्याशिवाय राहणार नाही.